नमस्कार, मी डॉक्टर Radhika Charjan माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मला माहिती आहे व्हिडिओज अपलोड करायला किंवा व्हिडिओज नवीन नवीन व्हिडिओज घेऊन यायला मला बराच कालावधी लागतो आहे, पण त्याच्या मागची काही कारणं आहे. क्लिनिक आहे, घर आहे, हे सगळं सांभाळून मी यूट्यूब करत असते. सो त्यासाठी मी सगळ्यांची, माझ्या व्ह्युअर्सची सगळ्यात आधी माफी मागते. पण मी प्रयत्न करेन, जसं मला जमेल तसा वेळ मिळेल तसं तसं मी नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करत राहील. तर आजचा विषय आहे, आज जागतिक महिला दिन आहे, त्यामुळे जागतिक महिला दिनाच्या सगळ्या मातांना, भगिनींना, सगळ्या स्त्रियांना जगातल्या खूप खूप शुभेच्छा. पण पण जागतिक महिला दिन सेलिब्रेट केल्याने फक्त महिला दिन त्या दिवशीच फक्त सेलिब्रेट केल्याने आपलं लाईफमध्ये काही चेंजेस होणार आहे का? तो गौरव दिन आहेच, गौरव केलाच पाहिजे. पण मला अजूनही असं वाटतं की आपल्याला अजून जागतिक महिला दिन स्वाभिमानाने सेलिब्रेट करण्यासाठी अजून खूप सशक्त होण्याची गरज आहे. आपल्या देशामध्ये पन्नास टक्के स्त्रिया आहे. त्या पन्नास टक्के स्त्रिया जर, मी काही मुद्दे मांडणार आहे, त्यानुसार जर आपण आपल्या स्वतःमध्ये काही बदल केले, त्यानुसार त्या झपाट्याने जर आपण आपल्या स्वतःमध्ये स्वतःची जर प्रगती केली, तर मला वाटत नाही की भारत हा म्हणजे आपण जे डेव्हलपिंग कंट्री डेव्हलपिंग कंट्री म्हणतो त्याला डेव्हलप कंट्री व्हायला जास्त वेळ लागणार नाही. सगळ्यात पहिले स्त्रियांनी इंडिपेंडंट होणं गरजेचं आहे. ज्या मुली आता शिक्षण घेत आहेत किंवा लग्नाच्या उंबरठ्यावर आहेत त्या मुलींनीही सुद्धा, किंवा नवीन आया आहेत, त्यांना मुली आहेत, त्यांच्यासाठी पण हे आहे की तुम्ही तुमच्या मुलींना लहानपणापासून जडणघडणीमध्येच सांगा की तुला इंडिपेंडंट व्हायचं आहे. इंडिपेंडंट म्हणजे नेमकं काय, तर त्याच्यामध्ये पण काही मुद्दे असे आहेत की त्याच्यामध्ये मुलींना आपल्याला इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट किंवा बँकिंग ह्याच्यातलं नॉलेज हे कंपल्सरी घ्यायला पाहिजे. कंपल्सरी. तुझी स्वतःची एक अशी इन्व्हेस्टमेंट, म्हणजे मी शेअर मार्केटबद्दल बोलते, हे तुझं असलंच पाहिजे. ह्याच्याबद्दल तुला बेसिक नॉलेज असलं पाहिजे. नाही फार काही तर तू लाँग टर्म शेअर्स विकत घेऊ शकणार आहेस, इतकं बेसिक नॉलेज तुम्हाला आलंच पाहिजे. तुम्ही ते त्या घेतलं पाहिजे. आजकाल खूप गोष्टी अवेलेबल आहेत, खूप प्लॅटफॉर्म्स आहेत जिथे तुम्ही दोन तीन दिवसाचे सेमिनार करून पण शेअर मार्केटबद्दल नॉलेज गेन करू शकता. सो हा एक पहिला मुद्दा झाला. दुसरा गोष्ट म्हणजे स्वतःचं घर, लग्नापूर्वी किंवा लग्न झाल्यावरही तुमचं स्वतःचं एक घर असलं पाहिजे जिथे तुमच्या नावाची पाटी असेल, नवऱ्याची नाही, तुमच्या नावाची. जसं माझं नाव डॉक्टर Radhika Charjan आलम या नावाच्या पाटीचं एक घर असावं. मग ते वन रूम किचन असू दे, one B H K flat असू दे, रो असू दे, बंगलो हाऊस असू दे, काहीही असू दे, पण तुमच्या नावाचं एक घर असणं गरजेचं आहे. तिसरा असा मुद्दा मला असा सांगावासा वाटतो की सेल्फ डिफेन्स.
सेल्फ डिफेन्समध्ये बऱ्याच गोष्टी आहे. मार्शल आर्ट्स आहे, बॉक्सिंग आहे, खूप आहे. आता इथे काय मी लिस्ट करत बसू, पण त्याच्यातला एक प्रकार, बेसिक एक प्रकार ज्याने तुम्ही स्वतःचं संरक्षण करू शकता, बेसिक प्रकार तो तुम्ही शिकणं खूप गरजेचं आहे. हे मी साठ वर्षाच्या बाईलाही सांगेन आणि ज्या मुली शाळेत गेलेल्या आहेत, ज्यांना ज्यां जस्ट प्युबरिटी ज्यांनी क्रॉस केली आहे त्या मुलींनाही प्र हे प्रशिक्षण देणं खूप जास्त गरजेचं आहे. सो नवीन पेरेंट्स जे असतील किंवा ज्यांच्या मुली प्युबरिटी ज्यांनी क्रॉस केलेला आहे त्या पेरेंट्सला पण मी सांगू शकते की सांगू इच्छिते की तुमच्या मुलींना हे बेसिक ज्या गोष्टी आहेत ह्या खूप जास्त गरजेच्या आहेत. त्याच्यानंतरचा मी असा मुद्दा सांगेन की टर्म इन्शुरन्स. तुम्ही सगळ्या स्त्रियांनी जेवढ्या कमी वयात तुम्ही स्वतःसाठी इन्व्हेस्टमेंट, टर्म इन्शुरन्स आणि मेडिक्लेम असं मी म्हणते, टर्म इन्शुरन्स आणि मेडिक्लेम हा तुमचा असलाच पाहिजे. त्यांनी तुम्हाला खूप फायदे होतात, तुम्ही सेक्युअर होता. ह्याच्याबद्दल खरं तर आपण एक वेगळा व्हिडिओ करायला पाहिजे, टर्म इन्शुरन्स आणि मेडिक्लेम का केला पाहिजे. तुम्हाला जर याच्याबद्दल व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, मी नक्की एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेन. त्यानंतरचं माझा मुद्दा असा आहे की चांगल्या सवयी म्हणजे चांगल्या सवयी म्हणजे खाणं पिणं तुमचं. बघा, तुम्ही जे खाता ना ते तुम्ही असता किंवा ते तुम्ही बनता. You are what you eat. So तुम्ही जेवढं हेल्दी खाल, हे माझ्यातल्या अनुभवावरून मी सांगते. जेव्हापासून मी माझ्या डाएटमध्ये सॅलड वाढवले, स्प्राउट्स वाढवले, तेव्हा माझ्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी जास्त वाढली आहे. माझा ऑरा जो आहे त्याच्यातली निगेटिव्हिटी क्लीन झालेली आहे. माझ्या शरीरामध्ये पण मला खूप फरक जाणवत होता, खूप. इवन माझ्या स्किन टॅनिंगपासून, कानात येणाऱ्या इयर वॅक्सपासून खूप गोष्टी बदलतात. ऑफकोर्स त्याला वेळ लागतो. तुमच्या विचार करण्याची पद्धतसुद्धा बदलते. तुम्ही काय खाता ह्याच्यावर तुमचा सं सौ सर्वांगीण विकास मानसिक आणि शारीरिक हा अवलंबून आहे. सो खाण्यापिण्यावर खूप जास्त लक्ष द्या, स्वतःवर प्रेम करा. तुम्हाला जे आवडतं त्याच्यातला एक कुठलाही हॉबी तुम्ही मनापासून जपा. त्याच्यासाठी वेळच वेळ तुम्ही म्हणजे तुमच्या प्रायोरिटी लिस्टमध्ये ते स्वतःसाठी एक तो तास असतो दिवसभरातला, अर्धा तास असो, तुम्हाला जसा वेळ मिळेल तो तुम्ही काढा. तुम्ही सिंगिंग करताय सिंगिंग करा, तुम्हाला डान्स आवडतो डान्स करा, बॅडमिंटन खेळायला आवडतो, काहीही. त्याच्यामुळे ना तुम्ही तुमच्या पुढच्या चोवीस तासामध्ये जी तुमची सर्कल सुरू असते, जशा तुम्ही चालत असतात मशीनसारख्या सतत, त्याच्यावरनं तुमचा एक कमांड राहतो, तुमचा मेंदू शांत होतो जेव्हा तुम्ही तुमच्या आवडीचं काम करता. सो ह्याच्यावर तुम्ही सगळ्या सगळ्या माझ्या मैत्रिणींनी, सगळ्या स्त्रियांनी लक्ष देण्याची गरज आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा असा आहे की तुम्ही स्पिरिच्युअल असलं पाहिजे.
बुवाबाजी मी असं म्हणत नाही, अंधश्रद्धेचा माझा कल नाही. मला तुम्हाला हे सांगायचं आहे, स्पिरिच्युअल म्हणजे की त्या एका शक्तीबरोबर तुम्हाला कनेक्ट असणं गरजेचं आहे. बरं, ते कनेक्ट असणं का गरजेचं आहे? कारण तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप, आता खूप मुली म्हण आमची ही इच्छा आहे, आमच्या महत्त्वाकांक्षा इतक्या आहेत, त्या आहेत, आमचे हे स्वप्न आहेत. तुमच्या महत्त्वाकांक्षा आणि तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमचा मेंदू स्टेबल हवा. तुमचा मेंदू स्टेबल झाला तरच तुम्ही चांगला विचार करू शकता, खूप छान क्रिएटिव्ह विचार करू शकता. त्याच्यामुळे तुमच्या दैनंदिन जीवनामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या सोप्या होतात, तुम्ही चांगले डिसिजन्स घेऊ शकता. हे सगळं करण्यासाठी तुमचा मेंदू शांत असणं गरजेचे आहे आणि माइंडफुलनेस म येण्यासाठी तुम्हाला मेडिटेशन जास्त करायची गरज आहे. मेडिटेशन म्हणजे एक एक तास करा, दोन दोन तास करा असं नाही. दिवसातले दहा मिनिट मोजून तुम्ही कुठलाही न विचार येता जर डोळे शांत करून बसलात तरीही तुमचे खूप फायदे होतात. हे सगळं मी आधी अनुभवलंय म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. एवढेच मुद्दे आहेत हे जे खूप बेसिक मुद्दे आहेत. आणि वाचन, सोशल मीडिया थोडं अवॉइड करायला पाहिजे आपण. स्क्रोलिंग स्क्रोलिंगमध्ये खूप एक एक दीड दीड तास आपल्या नवीन मैत्रिणींचा, ज्या कॉलेजला असतील किंवा ज्या जॉबला लागल्या असतील, यांच्याहीसाठी मी सांगते. स्वतः सेल्फ डिसिप्लिन पण अजून एक गोष्ट आहे की स्वतःच्या सवयी आहे आहेत ते, म्हणजे असं नको व्हायला की माझ्या घरातल्या कामवालीला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे माझ्या घरातलं, मग काहीच उपयोग नाही. तुम्ही तुम्हाला हाऊस हेल्प पाहिजे कारण तुमचा स्ट्रगल कमी होण्यासाठी, पण याचा अर्थ असा नाही आहे की ती घरात येऊन कुठलीही वस्तू ठेवेल आणि तुम्हाला कळणारच नाही, असं नाही. तुमचा सेल्फ डिसिप्लिन यालाच म्हणतात. तुमचं घर हे तुमचं घर आहे ना, मग त्याच्यामध्ये सेल्फ तो सेल्फ डिसिप्लिनमध्येच येणारा भाग आहे. सो स्वतःला काही सवयी लावून घ्या. सवयी लावण्याच्या मुद्द्यावरून मी हे का बोलते, कारण मी जेव्हा सेवाग्रामची एक्झाम दिली होती, जेव्हा मला एम बी बी एसला ॲडमिशन द्यायची होती, तेव्हा मी खूप चार पाच एक्झाम दिल्या होत्या. त्याच्यामध्ये आम्हाला कंपल्सरी सेवाग्राम मेडिकल कॉलेजच्या एंट्रन्ससाठी सत्याचे प्रयोग नावाचं पुस्तक हे कंपल्सरी वाचायला सांगितलं होतं. त्याच्यामध्ये मी जे स्वावलंबन शिकले त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात ज्या मी तुम्हाला आत्ता सगळे मुद्दे सांगितलेत. सो बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि मी अजून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला म्हणून एक मुद्दा फक्त सांगते. यावर्षी तुमच्या सगळ्यांसाठी माझ्याकडे दोन गुड न्यूज आहेत. थोडं त्याच्यावर काम चाललंय. मी इतके दिवस व्हिडिओ केला नाही त्याचं कारण तेच आहे. आपण यूट्यूबमध्येच एक नवीन प्रकार घेऊन येतोय. माझं जसंही सगळं सेटल होईल मी लगेच तशीच तुमच्यासमोर ती अनाऊन्समेंट करेल. त्यासाठी मला खूप आशीर्वाद तुमचे हवेत. आणि व्हिडिओ तुम्ही लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब पण करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ किती लोकांना शेअर करता येईल ते नक्की बघा. माझ्या मैत्रिणींना ज जितक्या महिलांपर्यंत हा पोहोचेल, या व्हिडिओतून एखादीचं जर आयुष्य सुधारलं असेल किंवा तिला एखादी छोटीशी कल्पना जर तिची वृद्धी वृद्धिंगत झाली असेल माझ्या या व्हिडिओमुळे, तर या व्हिडिओ बनवण्याचं सार्थक झालं असं मला वाटेल. धन्यवाद.